MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते, सिद्धिविनायक पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि नवी मुंबईचे युवा उद्योजक दशरथ मच्छिंद्र कोकरे यांना मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. बालगंधर्व स्मारक समिती आणि साई दिशा फाउंडेशनच्या वतीने यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियम, नरिमन पॉईंट या ठिकाणी पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. या प्रसंगी माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, दिग्दर्शक महेश मांजरेकर, पश्चिम मुंबईचे अतिरिक्त कलेक्टर पंकज देवरे, अनिल कुमार गायकवाड, जगदीश कुमार गुप्ता, कृषी विभागाचे आयुक्त सूरज मांढरे, पार्श्वगायक सुदेश भोसले, अनुप जलोटा, अभिनेता विंदू दारा सिंग, गायक मोहम्मद फैज, अयान खान, हर्षदीप कौर, डॉक्टर नितीन डांगे उपस्थित होते. दशरथ कोकरे हे मूळचे मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आहेत. व्यवसायानिमित्त ते मुंबईचे रहिवासी झाले आहेत. कोकरे यांच्याकडे जिद्द, चिकाटी, संयम, निर्णय घेण्याची क्षमता, प्रसंगावधान, श्रमावर निष्ठा, कृतज्ञता भाव, उत्तम संभाषण कौशल्य, विवेक हे सर्व गुण असल्याने उद्योग क्षेत्रात यशस्वी झाले आहेत. यावेळी दशरथ कोकरे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की, सरकारी नोकऱ्या राहिल्या नाहीत, त्यामुळे नोकऱ्या मागणारे नको तर नोकऱ्या देणारे व्हा. विद्यार्थ्यांनी नवकल्पना राबवाव्यात. सुविधा, भांडवल, जागा नाही याचा बाऊ करू नये. सकारात्मकपणे लढत राहणे आवश्यक आहे. व्यवसाय, उद्योग ह्या क्षेत्रात यश मिळवायचे असेल तर क्षमता सिद्ध करावी लागते, धोका पत्करावा लागेल. यश मिळाले तरी डोके शांत ठेवलंच पाहिजे. अपयश पदरी आले तरी निराशेला बळी पडायचे नाकारले पाहिजे. पुन्हा प्रयत्न केला पाहिजे. प्रगतीचा मार्ग हा असाच असतो. यशापर्यंत पोहोचायला हा एकच राजमार्ग आहे, असे ते म्हणाले. दशरथ कोकरे यांना उद्योगरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सदाशिव बनगर, सचिन होनमाने, माजी सरपंच भारत अनुसे, माजी सरपंच प्रल्हाद अनुसे, बनगरवाडी ग्रामपंचायत सदस्य अजित बनगर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ब्रह्मदेव शिंगाडे, माजी चेअरमन वस्ताद ढेरे, सिद्धिविनायक पतसंस्थेचे संचालक उत्तम विरकर, कृष्णदेव ढेरे, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब अनुसे, हवामान तज्ज्ञ विकास शिंगाडे, नितीन प्रल्हाद बनगर, बाबासाहेब बनगर, राहुल बनगर, वरकुटे-मलवडी सोसायटीचे माजी चेअरमन पोपट बनसोडे, ग्रामपंचायत सदस्या नम्रता ढेरे, माजी सरपंच संजय शिंगाडे, बाजीराव चव्हाण आदींनी अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे-मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.